खरं तर महाराष्ट्राने अनेक युत्या आघाड्या पाहिल्या आहेत. त्यामध्ये कोणता पक्ष कोणत्या दुसऱ्या पक्षासोबत कम्फर्ट असतो हे देखील महाराष्ट्रानं ओळखलेलं आहे. त्यामुळे आता जी युती आणि आघाडी आपल्याला पाहायला मिळेल त्याबाबत अनेक शंका उपस्थित केल्या जात आहेत. त्याचं कारण म्हणजे या दोन्ही आघाड्या ह्या नैसर्गिक नाही आहेत, कारण त्या त्या पक्षाची विचारधाराच मुळात परस्पराविरोधी असल्याने त्यांची नैसर्गिक युती होणे अशक्यच आहे. त्यामुळे साहजिकच वरवरून युती आघाडी जरी दिसली तरी आतून मात्र अनेक गुंतागुंतीचे प्रश्न निर्माण होत आहेत. आता तेच प्रश्न स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर आणखीन क्लिष्ट होत जाणार आहेत. त्याचाच पहिला परिणाम म्हणून नांदेडमध्ये AmitShah आल्यानंतर त्यांच्याकडे अजितदादा पवार यांची तक्रार करण्यात आली. ती तक्रार अशी होती की अजितदादा पवार हे भारतीय जनता पक्षाच्या विरोधी काम करणाऱ्या नेत्यांना ताकद देत आहेत. त्यामध्ये निधीचा देखील प्रश्न उपस्थित करण्यात आला. आता मुळात अजितदादांसंदर्भात केलेल्या तक्रारीची कारणं खरी आहेत का, म्हणजे त्या पाठीमागे नेमकं तेच कारण आहेत का की वेगळंच काहीतरी घडतंय, नेमकं प्रकरण काय आणि काय आहे राजकीय गणित, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहता InfoWari. आता भाजपच्या नेत्यांनी जी तक्रार केली ती सध्याच्या परिस्थितीत अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ज्या पद्धतीचं राजकारण भारतीय जनता पक्ष करत असतं तोच फंडा आता अजितदादांनी स्वीकारलेला दिसतोय. म्हणजे एक प्रकारे जशास तसे उत्तर देण्याचं अजितदादांनी ठरवले की काय अशी देखील शंका व्यक्त केली जाते. कारण भाजप नेत्यांनी जी तक्रार केली आहे त्या तक्रारीत जे मुद्दे मांडले आहेत त्या मुद्द्याचा अर्थ आपण समजून घेतला तर काही गोष्टी लक्षात येतात. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजपाची गोची करण्याचा प्रयत्न अजित पवारांनी राज्यभर चालवलेला आहे. 2024च्या निवडणुकांमध्ये जे पराभूत झालेले आमदार आहेत किंवा भाजप विरोधात जे लोक पराभूत झालेले आहेत त्यांनाच अजित पवार निधी देत आहेत, त्यांनाच अजित पवार अधिक ताकद देत आहेत असं भाजपचं म्हणणं आहे. एकंदरीतच काय तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजपाची ताकद कमी करण्याचा अजितदादांचा प्रयत्न आहे आणि आमदार मंत्र्यांच्या तक्रारीनंतर AmitShah यांनी देखील त्याची दखल घेतली असल्याचं बोललं जात आहे. आता तसं पाहायला गेलं तर हे सगळं काही काल परवा सुरू झालेलं नाहीये. मुळातच जेव्हा सत्ता स्थापना झाली तेव्हा महायुतीमध्ये एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्ष यांच्यातला वाद जास्तीत जास्त दिसत होता आणि कुठे ना कुठे अजितदादा पवार हे सेफ साईड खेळत असल्याचं किंवा DevendraFadnavis हे अजितदादा पवार यांना स्पेशल ट्रीटमेंट देत आहेत असंही बोललं जात होतं. पण अर्थात भारतीय जनता पक्षाचं एकूण राजकारण आपण पाहिलं तर आपल्या लक्षात काही गोष्टी निश्चित स्वरूपात येतील. म्हणजे महायुतीचं सरकार आल्यानंतर अगदी सुरुवातीच्या दिवसांमध्ये जी परिस्थिती एकनाथ शिंदेंची होती तीच परिस्थिती आजच्या घडीला अजितदादांची देखील आहे अशी चर्चा आहे. आता खरं तर अजितदादा पवार निधी देत नाहीत हा एक आरोप त्यांच्यावर होतोय, पण हा केवळ निधीचा प्रश्न कदाचितच नसावा, त्यांच्या पाठीमागे दुसरेही गणित असावेत याची शक्यता दाट सांगितली जाते. त्याचं कारण म्हणजे जेव्हा सरकार स्थापन झालं होतं तेव्हा मंत्री कोणाला करायचं या संदर्भात अनेक बैठका सुरू होत्या.
तेव्हा धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात घेण्यासंदर्भात अनेक प्रश्न उपस्थित होत होते. आणि एकदा असंही ऐकायला येत होतं की धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात घेण्यासंदर्भात अजित पवार फारसे सकारात्मक नव्हते. पण तेव्हा DevendraFadnavis यांच्या मध्यस्थीने किंवा त्यांनी मुद्दा लावून धरल्यामुळे ऐनवेळी धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात घ्यावं लागलं, अशी एकूण परिस्थिती होती. पण त्यानंतर बीडचं प्रकरण महाराष्ट्रात चर्चेत आलं, सगळीकडून विरोध व्हायला लागला आणि धनंजय मुंडे यांना अखेर राजीनामा द्यावा लागला. मध्यंतरी छगन भुजबळांना मंत्रिपद मिळालं नव्हतं म्हणून त्यांची नाराजी स्पष्टपणे दिसून येत होती. खरं तर त्यांना लोकसभेची निवडणूक लढवायची होती, त्यानंतर राज्यसभेवर देखील जायची इच्छा होती, पण ते झालं नाही म्हणून विधानसभा लढवली आणि विजय संपादन केला. त्यानंतर मंत्रिमंडळात काम करायचं होतं, पण अजितदादांकडून त्यांना सकारात्मक प्रतिसाद मिळालाच नाही. आणि या सगळ्यांमध्ये भारतीय जनता पक्षाचे नेते त्यांच्याबद्दल सकारात्मक आहे अशा बातम्या पुढे येत होत्या. म्हणजे एका पॉईंटला छगन भुजबळ भारतीय जनता पक्षात प्रवेश करतात की काय अशी एकंदरीत परिस्थिती निर्माण झालेली होती. पण नंतर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर छगन भुजबळ यांची मंत्रिमंडळात एंट्री होईल अशी स्पष्ट चिन्ह दिसायला लागली होती. अर्थात असं घडलंही, पण ओबीसींचा चेहरा देऊन इथं भारतीय जनता पक्षाला जास्त फायदा होऊ शकतो असं दिसतंय. त्याचं कारण म्हणजे मराठा आणि ओबीसी संघर्षात छगन भुजबळांनी जी भूमिका मांडली ते अजितदादांच्या पक्षासाठी आगामी काळात घातक ठरू शकते. मुळातच छगन भुजबळ शपथ घेणार ही बातमी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी सगळ्यात पुढे आणली होती. त्यामुळे छगन भुजबळ यांना मंत्रिपद देण्यासाठी पाठीमागे अजितदादांपेक्षा भाजपला जास्त फायदा होतोय अशा देखील चर्चा आहेत. आता ऐन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जो आधीच मराठा समाज अजितदादांवर काही प्रमाणात नाराज आहे, तो छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेतल्यामुळे आणखीनच नाराज झालेला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे अजितदादांना आपला महत्त्वाचा आणि मुख्य मतदार कायम ठेवण्यासाठी, त्यांना आपल्याशी जोडून ठेवण्यासाठी काही गोष्टी कराव्या लागणार होत्या आणि त्या पद्धतीने अजितदादा पवार काम करत आहेत असावेत आणि हीच गोष्ट भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना रुचत नाहीये. म्हणून अजितदादा पवार यांची तक्रार AmitShah यांच्याकडे केली जाते अशी चर्चा आहे. यातला दुसरा एक मुद्दा आपल्याला लक्षात असा घेता येईल की भारतीय जनता पक्ष आज प्रबळ आहे, आगामी काळात त्यांना कोणत्याही पक्षाची मदत लागणार नाही किंवा ते घेणार नाहीत. याचाच अर्थ ते स्वबळावर निवडणुका लढवण्यासाठी आत्तापासूनच तयारी करत आहेत. मग जर भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढण्याची तयारी करत असेल तर आपला प्रतिस्पर्धी पक्ष म्हणून अजितदादा पवार देखील त्या अनुषंगाने आपली रणनीती तयार करत आहेत आणि त्यानुसार निर्णय देखील घेत आहेत. आता अजितदादांनी टाकलेले हे डाव भारतीय जनता पक्षासाठी आगामी काळात घातक ठरू शकतात याची जाणीव कदाचित भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना झालेली असावी, म्हणून हा देखील आरोप त्यांच्यावर केला जातोय. कारण जर तसं नसतं तर अजितदादा पवार यांच्या काम करण्याची पद्धत किंवा त्यांच्यावर होणारे आरोप किंवा एकनाथ शिंदे यांनी निधी संदर्भातलं कारण देऊन त्यांच्यापासून दूर जाण्याची घेतलेली भूमिका हे सगळं भारतीय जनता पक्षाला माहिती आहे. मग असं असतानाही त्यांना आपल्यासोबत का घेतलं, सोबत घेतल्यानंतर महत्त्वाचं खातं त्यांच्याकडे का दिलं, हे प्रश्न उरतातच. पण मुळातच तो मुद्दा इथं आहे असं वाटत नसून त्याच्या पाठीमागे स्थानिक स्वराज्य संस्थेचे आणि आगामी काळातल्या एकमेकांच्या राजकारणाचे गणित लपलेले आहेत असं दिसतंय.
आता ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष राजकारण करतं आणि अजितदादा पवार ज्या पद्धतीने आपले डाव टाकत आहेत, ह्या दोन्ही गोष्टी जर आपण समपातळीवर तपासून पाहिल्या तर यामध्ये तुमच्या मतानुसार कोण चुकीचं आहे किंवा अजितदादा आणि भारतीय जनता पक्षामध्ये जो वाद सुरू होतोय त्याची पाठीमागे सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं कारण काय असू शकतं किंवा एकंदरीतच या सगळ्या प्रकरणाकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.